जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
एकदा माझा मुलगा सलील आणि त्याची पत्नी बाहेर गेली होती. हे अधिकारी गेले, घरात त्या मुली होत्या, त्यांच्या आया होती आणि स्वयंपाकीन एक बाई होती. हे अधिकारी गेल्यानंतर त्यांच्यावर त्या अधिकाऱ्यांवर एक महिलासुद्धा होत्या दोन तीन. त्यांनी माहिती काढण्यासाठी सुरुवात केल्यानंतर त्यांनी माझ्या लहान त्या सहा वर्षाच्या नातीला बाजूच्या रूममध्ये नेलं. त्या महिला अधिकाऱ्यांनी तिला चॉकलेट दिलं आणि चॉकलेट देऊन तिच्याकडनं माहिती काढत होते. म्हणजे माझ्या सहा वर्षाच्या नातीची सुद्धा चौकशी करण्यासाठी यांनी मागे पुढे पाहिलं नाही. तिच्याकडनं सुद्धा माहिती काढण्याचा प्रयत्न केला, तिची सुद्धा चौकशी केली.
म्हणजे कुठल्याही संवेदनशील माणसाला हे ऐकून किळस येईल, शिसारी येईल अशा पद्धतीच्या सूडबुद्धीच्या राजकारणाची, की राजकारण असावं पण ते इतक्या खालच्या पातळीवर अशा सूडबुद्धीनी की सहा वर्षाच्या मुलीची सुद्धा आपण चॉकलेट देऊन चौकशी करून काहीतरी माहिती मिळेल.